शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी पाहायला मिळत आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे ते देखील पाहायला मिळेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला पाहूया ठळक बातम्या. बेचाळीस पॉईंट एकवीस कोटींचे अनुदान वितरित, एकूण एक एकशे एक्केचाळीस एकवीस कोटी रुपये मंजूर. सध्या जर पाहायला गेलं तर बेचाळीस पॉईंट एकवीस कोटींचे अनुदान वितरित झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तसेच एकशे एक्केचाळीस पॉईंट एकवीस कोटी देखील मंजूर झाले आहेत. लाडकी बहीणचे पैसे पंधरा ऑगस्टला येणार खात्यात, महिलांसाठी दिलासादायक बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने लाडकी बहीण योजना आता सुरू केलेली आहे. त्याचे पैसे जे आहेत ते लाडकी बहिणीचे पंधरा ऑगस्टला खात्यात येणार आहेत. जुलै लाभार्थ्यांची तात्पुरती यादी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर एक ऑगस्टला अंतिम यादी जाहीर होण्याची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर ही एक महिलांसाठी दिलासादायक बातमी आहे. सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यात जवळपास चार हजार कोटी जमा, आणखीन तीन हजार एकशे पन्नास कोटी रुपये मिळणार. सध्या पाहायला गेलं तर शेतकरी मित्र म्हणत होते नुकसान भरपाई पीक विमा मिळत नाहीये, तर त्यातले त्यात सरकारचा सर्वात मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास चार हजार कोटी रुपये जमा देखील झालेले आहेत. आता काही शेतकरी राहिलेले आहेत, त्यांच्या देखील खात्यामध्ये तीन हजार एकशे पन्नास कोटी रुपये आता तात्काळ जमा करण्यात येत आहेत. सर्वात मोठी बातमी, नव्वद टक्के कार्ड धारकांची केवायसी प्रक्रियेकडे पाठ, रेशनचे मोफत धान्य सबसिडी मिळण्यास येऊ शकते मोठी अडचण. सध्या जर पाहायला गेलं तर रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर केवायसी करणे गरजेचेच राहणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर नव्वद टक्के कार्ड धारकांची केवायसी प्रक्रियेकडे आपल्याला पाठ दिसून येत आहे. सध्याची राज्यभरातील ही स्थिती आहे. तसेच रेशनचे मोफत धान्य सबसिडी मिळण्यामध्ये अडचण देखील पाहायला मिळू शकते, त्यामुळे केवायसी नक्की करा. मुंबईच्या बाजारात टोमॅटो शंभर ते एकशे वीस रुपये किलो, इतर बाजार समित्यांमध्ये देखील टोमॅटोचे बाजारभाव शंभरी पार झाले. सध्या पाहायला गेलं तर राज्यभरात टोमॅटोला चांगला दर मिळत आहे. सध्या स्थितीला ज्या शेतकऱ्यांकडे टोमॅटो आहे त्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल, कारण की सध्या स्थितीला टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळत आहे व असा बाजारभाव मिळणे देखील शेतकऱ्यांसाठी गरजेचे. पत्रपरिकेतेसाठी आता विचार सोडा, पंधरा दिवसात विमा रक्कम द्या, सध्या स्थितीला शेतकरी संघर्ष समितीची विभागीय आयुक्तांकडे मागणी. आता काही शेतकरी पीक विम्यापासून जे आहे ते आपल्याला वंचित राहिल्याचं दिसून येत आहे, तर त्यांना तात्काळ आता पीक विमा द्यावा अशी देखील मागणी करण्यात येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर शेतकरी संघर्ष योद्धा समितीच्या विभागीय आयुक्तांकडे मागणी देखील देण्यात आलेली आहे. आता लवकरात लवकर काय निर्णय होतो याकडे शेतकऱ्यांचे लक्ष आहे.
सर्वात मोठी बातमी, खरीपाची सात हजार एकशे पन्नास कोटी विमा भरपाई मंजूर झालेली असून शेतकऱ्यांच्या खात्यात आता जवळपास पैसे देखील जमा होण्यास सुरुवात. सध्या जर पाहायला गेलं तर आता खरीपाची जी आहे ती सात हजार एकशे पन्नास कोटी विमा भरपाई मंजूर पाहायला मिळत आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या नुकसान भरपाई पोटी शेतकऱ्यांना विक्रमी भरपाई मिळणार आहे. तसेच आता पाहायला गेलं तर शेतकऱ्याला वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत तब्बल सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी रुपये विमा भरपाई मिळणार आहे. आतापर्यंतची ही विक्रमी भरपाई आहे. यापैकी तीन हजार नऊशे पासष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते जमाही केलेले आहेत. त्यातली त्यात पुढे जर पाहायला गेलं तर उरलेले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची काही सुरू देखील सुरू झाल्याचं दिसून आलेलं आहे. अशी कृषी आयुक्तालयाने स्पष्ट देखील केलेलं आहे व त्यांनी सांगितलेलं आहे राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील लवकरात लवकर जमा रक्कम जी आहे ती होईल. हा ॲग्रोनचा पेपर तुम्ही देखील पाहू शकता. जरांगेंची छगन भुजबळांवर टीका. छगन भुजबळ माझ्या नादाला तुम्ही लागू नका, मनोज जरांगे पुन्हा कडाडल्याची स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर गिरीश महाजन कितीही डाव टाका असं देखील ते म्हणालेले आहेत. आपण जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला जरांगे भुजबळांना जे आहे ते सध्या स्थितीला सारखं टीका देखील करत असतात. त्यातले त्यात पुन्हा एकदा ते असं देखील म्हणाले आहेत की छगन भुजबळ माझ्या नादाला लागू नका असं ते म्हणाले आहेत. तर मनोज जरांगे पुन्हा एकदा कडाडले की काय अशी देखील स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. असा देखील त्यांची टीका आपल्याला दिसून येत आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या मनात असे देखील प्रश्न आहेत की नुकसान भरपाई कधी मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, आता लवकरच नुकसान भरपाई देखील मिळणार आहे. त्यातली त्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना जे आहे ते आता मिळालेला देखील आहे. परंतु सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर नमो शेतकरीचा आता जो पुढील येणारा हप्ता आहे त्याची प्रतीक्षा शेतकरी करत आहेत. सध्या स्थितीला थोडा देण्यास उशीर देखील झाल्याचं पाहायला मिळत आहे. परंतु आता अधिवेशनाच्या शेवट शेवटच्या वेळेस सरकार काही निर्णय घेऊ शकतं अशी देखील स्थिती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच शेवटला जे आहे ते दिलासा देखील मिळू शकतो असं देखील सांगण्यात येत आहे. आता सरकार काय निर्णय घेतं याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष आहे. खरीप सुरू होऊन सोयाबीनची आवक वाढली, क्विंटलचे भाव चार हजारांवर, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर, दरात सातत्याने होते घट, गव्हाचे दर वाढले. सध्या जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम सुरू तर झालेला आहे, परंतु सोयाबीनची आवक काय कमी होत नाहीये. सोयाबीनची आवक चांगलीच वाढत चाललेली आहे. सध्या स्थितीला क्विंटल मागे भाव चार हजारांवर सोयाबीनचा मिळतानाच दिसून येत आहे. शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर आहेत, कारण की सोयाबीनचे दर हे चार हजार तीनशे ते चारशे रुपयांपर्यंत आहेत. मात्र गव्हाच्या दरामध्ये पुन्हा एकदा नव्याने चांगली तेजी आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग आनंदित आहे.
बाजरी पेरणीत झाली मोठ्या प्रमाणात घट, सोयाबीन, उडीद, तुरीला आली जास्त पसंती. सध्या जर पाहायला गेलं तर अशी स्थिती बहुतांश ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजरी पेरणीमध्ये मोठ्या प्रमाणात घट आलेली आहे, मात्र सोयाबीन, उडीद, तुरीला चांगली शेतकऱ्यांनी पसंती दिलेली आहे. त्यातली त्यात तुरीला व उडीदला जे आहे ते चांगला बाजारभाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचा कल देखील उडीद व तुरी तुरीकडे जास्त प्रमाणात दिसून येत आहे. मात्र कापूस व सोयाबीनची पेरणी थोडी काही ठिकाणी कमी प्रमाणात देखील दिसून येत आहे. त्यामुळे सध्या स्थितीला वेगळी स्थिती आहे. मराठा आरक्षण प्रश्नावरून सत्ताधारी विरोधक थेट भिडले, विधान परिषद मार्शलला बोलावण्याची वेळ. सध्या जर पाहायला गेलं तर विधान परिषदेमध्ये मार्शलला बोलावण्याची वेळ आलेली आहे. कोणाच्या फोन नंतर विरोधकांनी टाकला बहिष्कार, विधानसभेत सत्ताधारी गटाचा सवाल. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर मराठा आरक्षण प्रश्नावरून सत्ताधारी विरोधक भिडल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे व सध्या स्थितीला तोडगा काढण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी सर्वपक्षीय बैठक जी आहे ती घेण्याचा निर्णय घेतला होता, परंतु विरोधी पक्षांनी नकार दिलेला होता. त्यातली त्यात एकनाथ शिंदे यांनी अशी देखील टीका केली की आता ह्या सरकारला आरक्षणाशी काही घेणं देणं नाहीये. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर एकनाथ शिंदे यांची आरक्षणासाठी मोठी बैठक पाहायला मिळत होती, परंतु नकार दिला. सर्वात मोठी बातमी आहे, राहता बाजार समितीत सोयाबीनला चार हजार तीनशे पस्तीस रुपयांपर्यंत मिळत आहे बाजारभाव. त्यातली त्यात कांद्याला पाहायला गेलं तर कांद्याचे दर दोन हजार नऊशे पर्यंत काही बाजार समितीत आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्याची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर कांदा दराची आता वाढ आपल्याला काही ठिकाणी चांगली पाहायला मिळत आहे. काही बाजार समित्यांमध्ये कांद्याचे दर हे तीन हजार पार गेलेले आहेत, म्हणजे तीस ते पस्तीस रुपये किलोपर्यंत बाजारभाव मिळत असल्याने शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे, ती देखील पाहणार आहोत. त्यापूर्वी एक पीक विम्याबाबत अपडेट आहे. सध्या जर पाहायला गेलं तर वंचित शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे द्या, अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान यांच्या कंपनीला सूचना. सध्या जर पाहायला गेलं तर भरपूर सारे शेतकरी वंचित राहिलेले आहेत, त्यांना तात्काळ मदत द्यावी अशा देखील सूचना कंपनीला देण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शहाण्णव हजार बळीराजाला मिळणार एकशे वीस कोटी रुपये. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायकच बातमी पाहायला मिळत आहे. शहाण्णव हजार बळीराजाला आता एकशे वीस कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे. ही मदत आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे आदेश देखील पाहायला मिळणार आहेत. अकरा हजार शेतकऱ्यांना मिळणार सतरा हजार सतराशे एकवीस कोटी रुपये अशी मदत आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर ही एक मदत आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. आता लवकरच शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ मिळेल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी ऐन खरीप पेरणीच्या तोंडावर दिलासादायकच बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. ही मदत परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, राज्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. तुमच्या जिल्ह्याचे दाव नाव देखील नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या जिल्ह्यात पावसासंदर्भात देखील अपडेट देण्यात येईल व पीक विम्याबाबत देखील अपडेट देण्यात येणार आहे. त्यासाठी तुमच्या जिल्ह्याचे नाव सांगायचे आहे. कुठून व्हिडिओ पाहतात त्या जिल्ह्याचे तुम्ही नाव सांगू शकता. त्वरितच उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्याबाबत पीक विमा व नुकसान भरपाईबाबत संपूर्ण बातमी देखील देण्यात येईल. आता राज्यात पाहायला गेलं तर मराठवाडा, विदर्भात पाऊस राहील, तर उत्तर महाराष्ट्रात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी राहण्याचा अंदाज आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.